श्री स्वामी समर्थ सर्वांना. बावीस सप्टेंबरला घटस्थापना होणार आहे आणि घटस्थापना करताना आपण अखंड दिवा लावत असतो. दिव्यात जर का तुम्ही ही एक वस्तू टाकली तर नऊ दिवस तुमचा दिवा अखंड राहणार आहे, दिवा तेवत राहणार आहे, दिवा तुमचा विझणार नाही. त्याचप्रमाणे काजळी कशी काढायची, काजळी काढताना कोणती दक्षता घ्यायची, अखंड दिवा तेवत राहावा म्हणून काय काळजी घ्यायची आणि ह्या वस्तू जर का आपण ह्या वस्तू जर का आपण दिव्यात टाकल्या तर यामुळे देखील आपला दिवा हा विझणार नाही. याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दोन हजार पंचवीसमध्ये घटस्थापना बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार या दिवशी केली जाणार आहे. या दिवशी घटस्थापनेचा जो शुभ मुहूर्त आहे हा मुहूर्त कोणता याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. ज्यांना शुभ मुहूर्तावर घटस्थापना करता येणार नाही त्यांनी संपूर्ण दिवसभरात घटस्थापना केली तरी चालेल, कारण हा संपूर्ण दिवस घटस्थापनेसाठी शुभ असणार आहे. कोणतीही पूजा पाठ करताना आपलं आपण ती भक्तिभावाने मनापासून आणि श्रद्धेने करणे गरजेचं आहे. कुठलेही नियम लादून कुठलीही सेवा करून त्याचा फायदा किंवा त्याचा बेनिफिट आपल्याला मिळत नाही. तर तुम्ही जी अगदी मनापासून अगदी साध्या पो साध्या पद्धतीने जरी पूजा केली तरी त्याचं फळ आपल्याला हे लवकर मिळत असतं. घटस्थापना करताना आपण प्रत्येकजण अखंड दिवा हा प्रज्वलित करत असतो. ज्यांच्या घरात घटस्थापना केली जात नाही अशांनी देखील आपण अखंड दिवा हा नऊ दिवस आपल्या कुलदेवीसाठी प्रज्वलित करायचा आहे. घटस्थापना केली म्हणजेच अखंड दिवा प्रज्वलित करायचा असं नाही. ज्यांच्याकडे घटस्थापना होत नाही ते देखील अखंड दिवा हा नऊ दिवस तुम्ही प्रज्वलित करू शकतात. आता अखंड दिवा आपण घटासमोर प्रज्वलित करत असतो, त्यासाठी तुम्हाला एका स्वच्छ कपड्यावर तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेताना ते अखंड असावेत, तुकडा तांदूळ वापरू नयेत. ह्या तांदळाचं आपल्याला एक अष्टदल काढायचं आहे. ज्यांना अष्टदल काढता येणार नाही त्यांनी अगदी तांदळाची गोल रास बनवून ठेवली तरी चालेल. तांदळाचं अष्टदल काढल्यानंतर आपल्याला यावर हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला यावर दिवा ठेवायचा असतो. आता दिवा कोणता घ्यावा तर पहा, आपण अखंड दिवा लावण्यासाठी जो मोठ्या आकाराचा खोलगट दिवा असेल तो दिवा घ्यायचा, जेणेकरून दिव्यामध्ये जास्त तेल बसेल आणि दिवा सारखा विझणार नाही किंवा तेल संपल आणि तुम्हाला सारखं दिव्याकडे लक्ष देण्याची गरज पडणार नाही. या पद्धतीचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे.
आता पूर्वीच्या काळी दगडी दिवे वापरले जात होते, परंतु आता दगडी दिवे आपल्याकडं मिळत नाही. मग तुमच्याकडे पितळी दिवा असेल तुम्ही तो घ्या किंवा मोठी समई असेल त्याचा दिवा तुम्ही घ्या किंवा आता बाजारात नवीन अखंड दिवे मिळतात तो दिवा तुम्ही आणून प्रज्वलित केला तरी चालेल. जर का दगडी दिवा असेल तर तो स्वच्छ धुवून घ्या, त्याला कोरडा पुसून घ्या. बाकीचे दिवे तुम्ही बघा पितळीचा घेऊ शकतात, पंचधातूचा घेऊ शकतात, चांदीचा असेल तोही घेऊ शकतात किंवा तुमच्या घराण्यात पहिल्यापासून जो दिवा वापरत आलेला असाल तो दिवा तुम्ही घेतला तरी चालेल. दिवा वापरण्या अगोदर स्वच्छ धुवून घ्या, कोरडा करून घ्या. त्यानंतर दिव्यासाठी आपल्याला कापसाची लांब वात घ्यायची आहे, जेणेकरून वात संपणार नाही आणि वात आपल्याला सारखी सारखी बदलावा लागणार नाही. एक मोठी वात तुम्हाला वळून घ्यायची आहे, जोड वात तुम्हाला घ्यायची आहे किंवा तुम्ही बाजारात अगदी अखंड दिव्याची वात मिळते, तुम्ही ती नऊ दिवसासाठी जी पुरेल एवढी वात तुम्हाला आणायची आहे आणि ती दिव्यासाठी तुम्हाला वापरायची आहे. दिव्यामध्ये आपल्याला तेल कोणतं वापरायचं, तर तुम्ही तुमच्या देवपूजेसाठी जे पण तेल वापरता ते तेल वापरलं तरी चालेल किंवा दिव्यासाठी तुम्ही तिळाचं तेल देखील वापरू शकतात. काही ठिकाणी तिळाचं तेल वापरतात, काही ठिकाणी मोहरीचं तेल वापरतात. असं म्हणतात तिळाचं तेल वापरल्यामुळे दिवा किंवा वात आपली सारखी सारखी विझत नाही. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही तिळाचं तेल वापरलं तरी चालेल. ज्यांना शुद्ध गाईचं तूप वापरणं शक्य असेल त्यांनी आवर्जून नऊ दिवस शुद्ध गाईचं तूप वापरलं तरी चालेल. आता आपल्याला एक छोटी प्लेट घ्यायची आहे, यावर हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा आपल्याला ह्या तांदळाच्या राशीवर ठेवायचा आहे. सर्वात अगोदर तुम्ही दिवा प्रज्वलित करून घ्या, मग घटस्थापना करा किंवा घटस्थापना करताना दिव्याला धक्का लागत असेल तर तुम्ही एक छोटा दिवा पहिल्यांदा बाजूला पेटवून घ्या आणि घटस्थापना झाल्यावर अखंड दिवा तुम्ही तांदळाच्या राशीवर ठेवला तरी चालेल. दिव्याची आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून पूजा करायची आहे. छोटे छोटे मंत्र तुम्ही मराठीत म्हणायचे आहे. बघा, या पद्धतीचा दिवा मी प्रत्येक वर्षी घटस्थापनेसाठी वापरते, कारण मी नाशिकला राहते, नाशिकला माझं माहेर आहे. त्या ठिकाणी लहानपणापासून आमच्या घरी याच पद्धतीचा दिवा वापरला जायचा आणि हा दिवा त्या ठिकाणी उपलब्ध देखील होतो, तर तोच दिवा मी या ठिकाणी देखील माझ्या सासरी वापरते. यामध्ये बरंच तेल पडतं आणि दिवा विझण्याची शक्यता खूप कमी असते. तर बघा, तुम्ही या पद्धतीचा दिवा घेतला तरी चालेल. यानंतर आपल्याला दिव्यात तेल घालण्याच्या अगोदर ही एक वस्तू आपल्याला घालायची आहे, ती म्हणजे आपल्याला थोडेसे तांदळाचे दाणे दिव्यात घालायचे आहे आणि मग त्यामध्ये तेल किंवा तूप आपल्याला ओतायचं आहे. दिवा प्रज्वलित करून तुम्ही दिव्याला नमस्कार करा. दिव्याचे छोटे छोटे मंत्र म्हणा. हे दीपदेवता, मी तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करत आहे. हे दीपदेवता, मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. हे दीपदेवता, मी आज घटस्थापनेच्या दिवशी तुम्हाला प्रज्वलित करत आहे. तुम्ही असंच अखंड नऊ दिवस तेवत राहावा अशी माझी प्रार्थना आहे, असं म्हणून तुम्हाला दिव्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर बघा, नऊ दिवस हा दिवा आपल्याला सकाळ संध्याकाळ रात्रंदिवस असा अखंड नऊ दिवस हा चालू ठेवायचा आहे. दिवा विझू नये म्हणून आपल्याला दक्षता काळजी देखील घ्यायची आहे. आता दिवा विझू नये म्हणून आपल्याला दिव्यात तेल घातल्यानंतर तुम्हाला एक अखंड फूल असलेली लवंग यामध्ये घालायची आहे आणि एक भीमसेनी कापराचा तुकडा तुम्हाला घालायचा आहे. जर का तुम्हाला लवंग घालणं शक्य नसेल तर रोज तुम्ही ह्या दिव्यामध्ये एक भीमसेनी कापराचा तुकडा घालायचा आहे. यामुळे दिव्याला ऑक्सिजन मिळतं आणि दिवा हा आपला तेवत राहतो. दुसरं म्हणजे दिवा विझू नये म्हणून ज्या ठिकाणी तुम्ही घटस्थापना करणार आहात त्या ठिकाणी हवा लागणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्या ठिकाणी मुलांना सांगायचं की मुलांना फॅन लावायला लावू नका. त्याचप्रमाणे इतरांनी दिव्याच्या बाजूने वावरताना हळू वावरायचं आहे, कारण आपल्या वावरण्याच्या हवेने देखील दिवा हा विझू शकतो. दुसरं म्हणजे सकाळी आपल्याला दिव्याला एकदा बघायचं आहे, त्यानंतर झोपताना देखील आपण दिव्याची वात बघून झोपायचं आहे. जर का वात आपल्याला कमी वाटली तर दिव्याची वात आपल्याला थोडी पुढं करायची आहे. दिव्याच्या वातीला जर का काजळी आली असेल तर ती काजळी आपल्याला अल्लाद काढून घ्यायची आहे, म्हणजे रात्री आपण झोपल्यानंतर रात्रीच्या वेळी दिवा हा विझणार नाही. आता काजळी कशी काढायची तर बघा, दिव्याची काजळी करताना अगोदर आपल्याला दिव्याची वात चिमट्याने किंवा एका काडीने पुढे करून घ्यायची आहे. म्हणजेच आपल्याला दिव्याची वात ही मोठी करून घ्यायची आहे. मोठी वात केल्यानंतर अल्लाद आपल्याला काठीने किंवा तुम्ही चिमट्याचा वापर करा, एक चिमटा आणून घ्या, त्या चिमट्याच्या साहाय्याने अल्लाद आपल्याला ही काजळी या पद्धतीने काढून घ्यायची आहे. बघा, अगदी इझिली काजळी खाली पडते आणि आपला दिवा देखील विझत नाही. बऱ्याच जणांचा दिवा काजळी काढताना विझतो, तर या पद्धतीने तुम्ही काजळी काढायची आहे. त्यानंतर वात पुन्हा आपल्याला पाठीमागे घ्यायची आहे. जेवढी दिव्याची ज्योत ठेवायची तेवढी तुम्ही ज्योत ही ठेवू शकतात. यानंतर तिसरी पद्धत म्हणजे बघा, ज्यांना खूप भीती वाटते की दिवा विझेल, मग अशा वेळेस तुम्ही एक छोटी पंती घ्या किंवा छोटा दिवा घ्या, त्यात तुम्हाला तेल घालायचं आहे. जे तेल तुम्ही दिव्याला घातलं, तूप घातलं असेल तर त्या दिव्यात तुम्हाला तूपच घ्यायचं आहे आणि ह्या दिव्यावरच तुम्हाला तो छोटा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि तो दिवा तुम्हाला बाजूला ठेवायचा आहे. आणि मग तुम्हाला दिव्याची काजळी काढायची आहे, दिव्याची वात पुढे करायची आहे. जर का चुकून तुमचा हा दिवा विझला तर तुम्ही जो छोटा दिवा बाजूला प्रज्वलित करून ठेवलेला आहे त्याच दिव्यांनी तुम्हाला हा दिवा पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे बघा, जरी आपला हा दिवा चुकून विझला तरी देखील आपण ह्याच दिव्याने जो दिवा पेटवलेला आहे त्या दिव्याने आपल्याला ही वात पेटवायची आहे.
यानंतर बघा, प्रत्येकाच्या मनात दिवा विझल्यानंतर थोडी तरी शंका येते. मग अशा वेळेस तुम्ही दिवा विझल्यानंतर दिवा त्या दिव्याने प्रज्वलित करा आणि तुम्हाला देवीला क्षमा प्रार्थना मागायची आहे की माझ्याकडनं कळत न कळत चुकीने दिवा विझला आहे, त्याबद्दल मला क्षमा प्रार्थना करा असं म्हणून दिवा पुन्हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि कुठलीही शंका कुशंका मनात तुम्हाला आणायची नाही. बघा, आपण जी सेवा करतो ना, किती भक्तिभावाने करतो, मनापासून करतो, हेच देवाला पाहिजे असतं. आपली भक्ती देव बघत असतो. दिवा चुकून विझला तरी मनात कुठलीही शंका आणू नका आणि दिवा प्रज्वलित करा. या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी तुम्ही घेतली तर तुमचा अखंड दिवा हा कधीच विझणार नाही. जरी ज्या दिवशी तुम्हाला बाहेर जायचं असेल, संपूर्ण दिवस तुम्ही बाहेर जाणार असाल, मग अशा वेळेस देखील सकाळी बाहेर पडताना तुम्हाला दिव्याची वात बघून तेल कमी झालं असेल तर तेल दिव्यात घालून मगच बाहेर पडायचं आहे. त्याचप्रमाणे दिव्याला वारं लागणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. या व्यतिरिक्त जर का काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की विचारा. आणि रोज आपल्याला एक भीमसेनी कापराची वडी ह्या दिव्यामध्ये टाकायची आहे. दिवसभरात भीमसेनी कापूर हा विरघळून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा तुम्हाला ही वडी दिव्यामध्ये टाकायची आहे. याने दिवा विझणार नाही, दिव्याला पुरेसा ऑक्सिजन मिळेल आणि त्याचप्रमाणे आपल्या घरातील वातावरण देखील हे पॉझिटिव्ह राहील. यामुळे आपल्या घरातील वातावरण आनंदी राहील. त्याचप्रमाणे बघा, अखंड दिवा तुम्ही जर का घटस्थापना केलेली नसेल तरी देखील तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करू शकतात. ज्यांना यावर्षी पहिल्यांदा अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे ते देखील यावर्षी अखंड दिवा हा प्रज्वलित करू शकतात. अखंड दिवा म्हणजे आपण आपल्या कुलदेवीची, आई भगवतीची सेवा करत असतो, त्यामुळे ही सेवा कोणीही करू शकतं. लग्न झालेल्या मुली, सुना, मुलं किंवा अविवाहित मुली, अविवाहित मुलं देखील ह्या सेवा करू शकतात. विधवा महिला देखील अखंड दिवा आपल्या घरासाठी कुलदेवीच्या सेवेसाठी प्रज्वलित करू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.